आज प्रातःकालीन भगवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद्भागवतम स्कंद दुसरा अध्याय 8 परीक्षित महाराजांचे प्रश्न या अध्यायातील श्लोक क्रमांक 5 व 6 समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामध्ये आपल्याला एक शुद्ध भक्त जग घासून साफ करू शकतो, भागवतम्‌ची शक्ती आणि अढळ भक्ती याविषयी मार्गदर्शन मिळेल. तर आपण सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयं. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवा भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेष्वभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टुकी.
श्लोक क्रमांक 5 आणि 6. प्रविष्ट कर्णरंध्रेण
प्रविष्टः कर्णरन्ध्रेण
स्वानां भावसरहरुहं
स्वानां भावसरः रुहं
धुनोति शमलं कृष्णः
धुनोति शमलं कृष्णः
सलिलस्य यथा शरत्
सलिलस्य यथा शरत्
धौत आत्मा पुरुषः
धौतात्मा पुरुषः
कृष्णपादमूलं न मुच्यति मुञ्चति
कृष्णपादमूलं न मुञ्चति.
मुक्त सर्व परिक्लेशः
मुक्त सर्व परिक्लेशः
पांतः स्वशरणं यथा.
पान्थ स्वशरणं यथा.
प्रविष्टः कर्णरन्ध्रेण स्वानां भावसररुहं धुनोति शमलं कृष्णः सलिलस्य यथा शरत् धौत आत्मा पुरुषः कृष्ण पादमूलं न मुञ्चति मुक्त सर्व परिक्लेशः पांत स्वशरणं यथा. भाषांतर. परमात्मा भगवान श्रीकृष्णांचा ध्वनिरूप अवतार अर्थात श्रीमद्भागवत आत्मसाक्षात्कारी भक्ताच्या हृदयात प्रविष्ट होऊन तेथे त्याच्या प्रेमळ संबंध रूपी कमळावर तो स्थानापन्न होतो आणि काम, क्रोध, लोभ आणि आदी भौतिक संपर्कांची धूळ धुवून टाकतो. शरद ऋतूतील पावसाने जलाशयामधील गढूळ पाणी जसे स्वच्छ होते तसेच तोही कार्य करतो. भक्तिपूर्ण सेवेच्या प्रक्रियेने एकदा हृदय शुद्ध झालेला विशुद्ध भक्त भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमळांचा कधी त्याग करीत नाही, कारण त्रासदायक प्रवासानंतर स्वगृही परतलेला प्रवासी संतुष्ट होतो, त्याचप्रमाणे ते चरण कमळ त्यास संतोष देतात.
ओम ज्ञानतिमिरान्धस्य.
ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद्भागवतम स्कंद दुसरा अध्याय 8 परीक्षित महाराजांचे प्रश्न या अध्यायातील आपण श्लोक क्रमांक 5 आणि 6 समजून घेत आहोत. आपल्याला 5व्या श्लोकामध्ये भाषांतरावरून एवढं कळलं की ज्या वेळेला आपण भगवंताची शरणागती घेतो, भगवंताची सेवा करतो, जप वगैरे करतो, तेव्हा परमात्मा रूपाने जे भगवान प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसलेले आहेत ते ध्वनिरूप अवतार श्रीमद भागवत, इथं श्रीमद भागवताला ध्वनिरूप अवतार म्हटलेला आहे भगवंताचा. ते आत्मसाक्षात्कारी भक्ताच्या हृदयात प्रविष्ट होऊन तेथे ते त्या प्रेम संबंध रूपी कमळावर आसन बनवतात आणि त्याच्यावर ते बसतात. आणि मग असं नाही की अगोदर सगळं स्वच्छ करायला पाहिजे, कितीही मळ असू द्या हृदयामध्ये, किती जन्मजन्माचं मळ साचलेलं आहे, तर एकदा प्रवेश केला भगवंतांनी आणि ते कमलासनावर बसले तर काय होतं, ते सगळं जी गंदगी आहे, म्हणजे सगळे जे घाण आहे, काम, क्रोध, लोभ, मोह, मद या सगळ्या भौतिक संपर्काची ती जी धूळ आहे, घाण आहे, कचरा आहे ज्याला आपण म्हणतो, ते सगळं ते धुवून काढतात, साफ करतात. याची उपमा त्यांनी कशाशी केलेली आहे की पावसाळ्यामध्ये पाणी पडतं, त्या पावसाच्या पाण्याने नद्या नाले यांचं सगळ्यांचं पाणी काय गढूळ होऊन जातं. तर हे गढूळ झालेलं पाणी ज्याप्रमाणे शरद ऋतूचं पाणी पडतं, त्या पाण्याने स्वच्छ होतं, त्याप्रमाणे आपल्या हृदयात भगवंताचं जे नामस्मरण आहे, भागवतम रूपी जे आपण नामस्मरण करतो, ऐकतो आपण भागवत कथा वगैरे, त्या तेच काम करतात व आपलं हृदय स्वच्छ करतात. आणि दुसऱ्या श्लोकात ते म्हणतात की एकदा शुद्ध झालं हृदय आणि त्यावर भगवंत येऊन बसले तर ते कधीही भक्ताला सोडून जात नाही. आणि भक्त सुद्धा भगवान श्री कृष्णांच्या चरण कमळाचा कधीही त्याग करत नाही. का करत नाही? कारण याचं इथं पुन्हा तुलना त्यांनी एका प्रवाशाशी केलेली आहे. ज्याप्रमाणे प्रवासी किंवा आपण प्रवास करतो, खूप प्रवास करून आल्यावर आपण थकून जातो, पण आपल्याला आपल्या घरी आल्यावर छान वाटतं ना, आपल्याला घर सोडावंसं वाटत नाही. तसंच एकदा भगवंताच्या चरण कमळांजवळ आलो आपण, त्यांची शरणागती प्राप्त झाली तर आपल्याला जो आनंद होतो तो आनंद आपल्याला सोडावासा वाटत नाही, त्यामुळे आपल्याला संतोष प्राप्त होतो. तेच आपल्याला या दोघं श्लोकांमधून समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रभूजी आपल्याला पुन्हा सुंदर सोप्या भाषेत समजून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. एक शुद्ध भक्त, शुद्ध भक्त म्हणजे कोण? की ज्याचं हृदय पूर्णपणे निर्मळ आहे, ज्याचं हृदय भगवंतांच्या श्रवणाने, भागवतमच्या श्रवणाने पूर्णपणे स्वच्छ झालेलं आहे. असा शुद्ध भक्त किती शक्तिमान असतो, भागवतम्‌ची किती शक्ती असते आणि अढळ भक्तीचं कसं महत्व असतं हे आपल्या ह्या दोन श्लोकांमधनं कळतं. खर तर हे दोन अविभाज्य सत्य आपल्या समोर येत आहेत की पहिला म्हणजे श्रीमद्भागवत हे शब्द रूप अवतार म्हणून शुद्ध हृदयात प्रवेश करून त्याला पवित्र करते, आणि दुसरं म्हणजे जे हृदय एकदा भक्तीने शुद्ध झाले ते सर्व काळ भगवंतापासून दूर होत नाही. आणि हे दोघं विषय मिळून दाखवतात की एक सक्षम भक्त जो असतो तो कसा अनेकांची उन्नती करू शकतो.
आता शरद ऋतूमधला जो पाऊस म्हणजे काय, शरदाळ्याचा पाऊस आपण ज्याला म्हणतो, त्याचं रूपक इथे आपल्याला ह्या श्लोकामध्ये मिळतं आणि त्याची तुलना करण्यात येते की भागवतम कसं शुद्धता आणते. आता जसं आपण पाहतो की समजा पावसाळ्यात पाऊस पडला असेल तर सुरुवातीला काय होतं की पूर्ण गाळ असते, गाळ साचलेला असतो, त्यामुळे जे पाणी असतं ना ते स्वच्छ नसतं. परंतु अशा या ढगाळलेल्या पाण्यावर जेव्हा परत एकदा नंतर पाऊस पडतो, म्हणजे शरदाळीचा पाऊस, तेव्हा ते पाणी काय होतं, स्वच्छ होऊन जातं. याचा आपण शाळेत सुद्धा उदाहरण पाहिलेलं आहे की एक ग्लास घ्यायचा, त्या ग्लासमध्ये समजा आपण एखादं रंगीत पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे ढगाळलेलं पाणी, आणि नंतर वरतून जेव्हा आपण त्याच्यात चांगलं पाणी टाकतो तेव्हा काय होतं की ते जे ढगाळलेलं पाणी असतं ते हळूहळू हळूहळू वाहून जातं आणि नंतर फक्त शुद्ध पाणी, स्वच्छ पाणी राहतं. अशाच प्रकाराने भागवतम जो काही भगवंतांचा शब्दरूप अवतार आहे, जेव्हा एखाद्या शुद्ध भक्ताच्या हृदयात प्रवेश करतो तेव्हा आपोआप तिथनं काम वासना, क्रोध, लोभ, तृष्णा हे धुवून निघून जातात. आणि हा प्रभाव स्थानिक किंवा तात्पुरता नसतो, तो विस्तृत परिवर्तन आणतो. It brings about a transformation. आता याचं महत्व का आहे? कारण फक्त वैचारिक ज्ञान, योगी शक्ती किंवा तात्पुरत्या नैतिक प्रयत्नांनी बदल जो आहे तो फार वेगळा आणि अस्थिर असतो. परंतु भागवतम्‌मुळे हृदयाच्या स्रोतापर्यंत बदल होतो आणि हा बदल इतरांपर्यंतही पसरतो. अगदी नदीची पातळी स्वच्छ होण्या इतकी याची व्यापकता असते. व्यावहारिक दृष्ट्या पाहिलं तर सतत आणि पद्धतबद्ध जेव्हा आपण श्रोत्रिय श्रवण करतो, भागवतमची पूजा करतो, तेव्हा ते खूप महत्वपूर्ण ठरतं. ऐकण्यामुळे शब्दरूप अवतार सक्रिय होतो. म्हणून <coughs> गुरुशिष्य परंपरेमध्ये श्लोकशः पानापानाने अभ्यास करण्यावर भर दिला जातो. आणि अशा प्रकाराने एक ऊर्जित भक्त तो हळूहळू अनेक हृदयांची शुद्धी करू शकतो. कसं? तर आपण उदाहरण घेऊया ना. नारदजी आहेत, शुकदेवजी आहेत, चैतन्य महाप्रभू आहेत, षट गोस्वामी आहेत, भक्ती विनोद ठाकूर आहेत, भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर, आपले स्वतः भक्ती वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद. हे केवळ वैयक्तिक प्रतिभेने नव्हे तर भागवतम आणि भक्तीच्या सामर्थ्याने समाजाला शुद्ध करणाऱ्या केंद्र बनले. प्रभुपादजींनी तर हिप्पीजना हॅपीज बनवलं आणि एवढा मोठा चमत्कार घडवून आणला, जे मोठमोठ्या काय म्हणूया बिझनेसमन लोकांना नाही जमलं, तेवढं कमी वेळेमध्ये त्यांनी 108 मंदिरं स्थापित केली.
एकदा त्यांचं असंच कोणीतरी काय म्हणूया इंटरव्ह्यू घेत होतं, तर एकाने विचारलं की तुम्हाला हे कसं शक्य झालं? तर प्रभुपादजी म्हणाले, मी काही नाही केलं, मी फक्त पार्कमध्ये गेलो, माझे करताल काढले आणि मी बोललो फक्त हरे कृष्णा हरे कृष्णा, आणि सर्व काही घडून आणलं. तर <coughs> भगवंतांचं नाव, रूप हे खूप महत्वाचं असतं. भागवतमने शुद्ध झालेला भक्त सत्य, करुणा, आध्यात्मिक सामर्थ्य पसरवतो आणि जो जो त्याच्यासोबत येतो तो हळूहळू शुद्ध होतो, जसं स्वच्छ तोरणातून वाहणारे पाणी इतरांना स्वच्छ करते. परंतु जेव्हा आपण फक्त ज्ञान किंवा योग शक्तीद्वारे प्रयत्न करतो तेव्हा बहुतेकदा एक व्यक्ती सुधारतो, परंतु भक्तीने शुद्ध झालेल्या व्यक्तीचा प्रभाव सामाजिक बदल निर्माण करतो, चळवळ तयार होते. आणि खरी शुद्धीची जी असते ती टिकाऊ असते. जे हृदय भक्तिपयोगे रखरखे शुद्ध झाले आहे ते भौतिक परीक्षांमध्ये, वेदनांमध्ये, त्रासातही भगवंतांपासून अलग होत नाही. तितकाच साक्षात्कार टिकून राहतो. आणि हा टिकाऊपणा महत्वाचा आहे. का? कारण तात्पुरते नैतिक सुधार बदलण्यास संदर्भामुळे टिकत नाही, परंतु भक्तीने घडलेला बदल इच्छेच्या स्रोतापर्यंत पोहोचतो. इच्छा सेवाभावनेकडे वळते, म्हणून कठीण काळातही भक्त टिकून राहतो. प्रल्हाद महाराजांचं उदाहरण आहे, नित्यानंद महाप्रभूंचं उदाहरण आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण, त्यांनी किती त्रास सहन केला, त्यांच्यावर किती अत्याचार झाले, अपमान झाले, परंतु सर्व सहन करूनही त्यांनी भगवंतांच्या शरणाचा उत्साह सोडला नाही आणि त्यामुळे भक्ती त्यांना परत भगवत धामाकडे घेऊन गेले. प्रश्न पडतो की भक्त हे दुःख सहन तरी का करतात? त्याची अंतर्मुख कारणे आहेत. सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे स्वार्थ नसणे. शुद्ध भक्ती कधी व्यक्तिगत फायद्यासाठी नसते, ती गुरु व कृष्णाच्या आज्ञेवर आधारित असते. त्यामुळे गुरुचा आदेश किंवा कृष्णाचे कार्य स्वीकारणे हे जीवन सत्व मानले जाते. आणि दुसरं, सेवेतून होणारा आध्यात्मिक आनंद. भीती अथवा कष्टातही भक्तामध्ये अंतर्गत आनंद असतो, कारण भगवंत समाधानी होतात आणि भक्त त्यातली आनंद राशी अनुभवतो. त्यामुळे त्रासही सहन करण्याचे सामर्थ्य स्वतः भगवंत देतात आणि भक्त आनंदाने ते स्वीकारत राहतात. तर ह्या दोन श्लोकांचा जर आपण विचार केला तर त्याचं व्यावहारिक आपल्याकडे खूप महत्वपूर्ण गोष्टी येतात की आपण कसे वहन करणारे वाहक बनू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे दररोज श्रद्धापूर्वक श्रवण. भागवतम व भगवद्गीतेचे नियमित पान दर पान ऐकणे आणि समजून घेणे. श्रवण हाच बदल घडविण्याचा मार्ग आहे.
दुसरं, भावपूर्ण जप व कीर्तन. जप किंवा कीर्तन केवळ यांत्रिकपणे न करता भावना आणून करा. यामुळे हृदय उघडते आणि टिकणारा बदल होतो. तिसरं, नियमांचं पालन. आचार विचार, आहार, वर्तनाचे नियम पाळल्याने भक्तीची जमीन मजबूत होते. घरामध्ये स्वतः ठाकूरजींना आसन द्या, कृष्ण स्थळ बनवा, त्याला घराचा केंद्रभूत दृष्टिकोन बनवा आणि मग पहा कसा चमत्कार होतो. चौथं, येणाऱ्या पिढ्यांना प्रशिक्षण द्या. लहानपणापासून कृष्ण भावनामृतीचे प्रशिक्षण देऊन बालकांना मायाजाळापासून संरक्षण मिळू शकते. आणि पाचवं, दयाळू आणि सातत्यपूर्ण प्रवचन ऐका. सक्षम भक्त विनम्रतेने सातत्याने उपदेश करतात, त्यांच्या जीवन तत्वांनी इतरांना प्रेरित करतात. भाषणापेक्षा जीवन अधिक प्रभावी ठरते. तर सैद्धांतिक दृष्ट्या जर विचार केला तर भक्ती ही इतर मार्गांपेक्षा नक्कीच श्रेष्ठ आहे. भक्ती इच्छेचा मूळ बदल करते. इतर प्रणाली वर्तनाला नियंत्रित करू शकतात किंवा बुद्धिमत्ता सुधारू शकतात, परंतु भक्ती इच्छेचे ध्येयच बदलून देतात. इच्छा सेवा बनते, म्हणून बदल स्थायी व व्यापक असतो. आणि कृष्ण हा अंतिम लाभार्थी. जे काही कर्म कृष्णाला अर्पण केले जातात तेच मुक्तिदायक होतात. जसं भगवद्गीतेमध्ये आपल्याला कृष्णाने स्वतः सांगितलंय, जेव्हा कामे त्याला अर्पण करतो ती कर्म आध्यात्मिक बनतात. आपल्या सर्वांना हाच आग्रह आहे. श्रीमद भागवत ही काळी जवळची पाऊस आहे, जी खराब नद्यांना स्वच्छ करते. तसं श्रीमद भागवतचं आमचं श्रवण आपल्या मनातील सर्व दुर्विचार जे आहेत ते धुवून टाकतात. एका भक्ताद्वारे अनेकांची शुद्धी शक्य आहे, कारण शुद्ध हृदय कधी भगवंत सोडत नाही. त्यामुळे आपल्या सर्वांना आवाहन आहे की नियमित श्रवण, जप कीर्तन, नम्र सेवा व खऱ्या गुरुच्या आदेशांचे पालन प्रारंभ करा. स्वतःही अशा उदात्त व्यक्ती बनून इतरांना मार्ग दाखवा. हरे कृष्ण.